रेल्वे ही मुंबईची लाईफलाईन. रोज लाखो प्रवासी या रेल्वेतून प्रवास करत इच्छित स्थळी जात असतात. मात्र आता याच धावत्या रेल्वेमध्ये गर्दीत एका अल्पवयीन मुलीला एका इसमाने नकोसा स्पर्श केला आणि मुलीने थेट पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या घटनेतील अल्पवयीन पीडित मुलगी ही मुंबईतील उपनगरात राहते. दोन दिवसांपूर्वी ती वडिलांसोबत परळ इथे कामासाठी गेली होती. घरी परत जाण्यासाठी रात्रीच्या सुमारास तिने वडिलांसोबत दादर येथून ट्रेन पकडली. वडील सोबत असल्याने ती पुरुषांच्या डब्यात चढले आणि समोरासमोर असलेल्या सीटवर बसले. वांद्रे येथे रेल्वे पोहोचल्यानंतर आरोपी नूर यांच्या सीटजवळ आला आणि तिथे तिघेही बसलेले असतानाही सीटवर बसू दे सांगत त्याने त्या मुलीला नकोसा स्पर्श केला. यामुळे भेदरलेल्या मुलीने या घटनेची तक्रार समोरच बसलेल्या वडिलांकडे केली. यानंतर तिच्या वडिलांनी आरोपीला जाब विचारला असता त्याने उद्धटपणे उत्तर देत वाद घालायला सुरुवात केली. हे पाहून तिचे वडील भडकले. मुलीशी गैरवर्तन करणाऱ्या त्या आरोपीला त्या मुलीच्या वडिलांनी आणि इतर प्रवाशांनी पकडून चांगलाच चोप दिला. ट्रेन अंधेरी येथे पोहोचल्यावर आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रवाशांनी त्याला पकडून अंधेरी रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिले. तसेच त्या पीडित मुलीच्या वडिलांनी पोलिसात धाव घेत त्याच्या विरोधातही तक्रार दाखल केली. मुंबई सेंट्रल लोहमार्ग पोलीस ठाण्यात या प्रकरणी विनयभंग आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीमुळे जखमी झालेल्या आरोपीवर सध्या कुपूर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याला डिस्चार्ज मिळाल्यानंतर पोलीस त्याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी करणार आहेत.